नमस्कार, Amol Bharti Art या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा तुमचं एकदा स्वागत करते. आज दत्त जयंती आणि दत्त जयंती निमित्त आम्ही आज नवनाथ महाराजांच्या महापारायणाची इथे पूर्वतयारी केलेली आहे. आणि महापारायण करायला आपल्याला काय काय लागणार आहे, तुम्ही त्याची तयारी कशी करणार, त्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि माझ्यासोबत इथे चन्ने काकू आहेत. जे काही आपल्याला समस्या असणार की आपल्याला ही पूजा कधी मांडायची आहे, कोणता दिवस आपल्याला निवडायचा आहे, आधी काय काय करावं लागणार आहे, यासाठी आपण त्यांचं पूर्ण मार्गदर्शन घेऊया. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या घरी कधी पण नवनाथ महाराजांची जर महापूजा करायची असेल तर तुम्ही करू शकता.
ही पूजा सर्वांनाच करता येते, विधवा असो, स्वासीन असो, कोणी पण असो, कोणाला पण बसता येते. या पूजेमध्ये 10 पूजक असतात आणि 10च वडाचे पानं असतात आणि 10 सुपाऱ्या, सिंपल, आणि बेल फूल आणि तुळस, बस एवढ्यामध्ये ही पूजा होते. आणि ही पूजा गुरुवार, पौर्णिमा, अमावस्या अशा दिवशी करतात.
सगळ्यात पहिले तुम्हाला जेव्हा नवनाथ महाराजांची पूजा करायची असेल तर सगळ्यात पहिले आपल्याला एक मोठा पाट घ्यावा लागेल. असा पाट घ्यावा लागेल ज्यावर तुम्हाला 10 पानं, हे असे वड्याचे 10 पानं आणि त्यावर एक सुपारी असं तुम्हाला रचना करावी लागेल. पहिले एक आणि प्रत्येकी त्याच्या मागे तुम्हाला असे 3 3 3 म्हणजे 9 असे तुम्हाला 10 पूर्ण पानांची रचना करावी लागेल. तर काकू,
navnath आणि एक दत्त
हे
हा,
असं म्हणून
दत्ताचं पान, दत्ताचं आणि हे navnath.
तर हे जे सगळ्यात पहिलं पान आहे कशाचं आहे काकू? हे दत्ताचं. आणि हे बाकीचे 9 नवनाथ महाराजांचे. आणि हे जे वरती बांधलेलं आहे ह्याचं काय काम आहे काकू?
याचं म्हणजे झाडाखाली आपण करू नाही शकत, त्याच्यामुळे आपण तिन्ही झाडांच्या उंबर, वड
औदुंबराच्या झाडाखाली करते असे.
आणि हा
आणि पिंपळ हे तिन्ही झाडांच्या फांट्या बांधायच्या वर आणि खाली
हा ही जी पूजा आहे ही आपण मोस्टली ही जी पूजा असते ही आपण झाडाच्या खाली करतो, पण आता आपण ही घरी करतो आहोत आणि त्यासाठी आपण झाड कुठून आणणार, म्हणून आपण हे एक वड, पिंपळ आणि उंबराच्या झाडाची फांदी आपण अशी. काकू, मग हे जे तुम्ही इथे खाली ठेवलेलं आहे म्हणजे एक वस्त्र दिसत आहे मला, त्यानंतर चंदन आहे, एक कापूस आहे, दूध आहे आणि पंचामृत आहे.
पूर्वज हा ते सांगते ते. हा हो, आणि भस्म पंचामृत.
म्हणजे हे पंचामृत आहे. तर याचं काय करायचंय आपल्याला
हे पंचामृताने हे सुपारी धुवायची पहिले, त्याचा अभिषेक करायचा, त्याच्यानंतर या कापडाने पुसायची आणि मग हे भस्म, अष्टगंध आणि हे अत्तर.
पहिले? हा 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 अत्तर. याच्यामध्ये अष्टगंध, भस्म आणि अत्तर तर आपल्याला पहिले जसं आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण गणपतीच्या पूजनाने करतो, तसंच आपण हे navnath महाराजांची इथे जी स्थापना केली आहे तिला पहिले आपल्याला या पंचअमृताने त्याचं स्नान करायचं आहे आणि हे जे वस्त्र आहे या वस्त्राने त्याला पुसून घेऊन मग आपल्याला हे सगळं वापरून आपल्याला इथे मग हे ठेवायचं आहे.
ठेवायचं.
काकू बरोबर आहे? आणि हे मग यांचं
बेल, फूल आणि तुळस हे तीन त्यांना आवडते.
हां,
ते तीनानीच पूजा करायची आहे.
मग आता इथे आपल्याला किती लोकांना बसवायचं आहे? हे जे इथे 10 लोक बसतात.
हे 10 लोकांना. हा, 9 नाथ म्हणून आणि एक दत्ताचं.
हां, आणि या पूजेला मग तुम्ही जसं सांगितलं की सुवासिनी करू शकते आणि विधवा पण करू शकते, तर मग ह्या महापूजेला बसायच्या वेळेस पण हा काही नियम आहे की ती विधवा पण बसू शकते या पूजेला?
हा, कोणी पण करू शकते, विधवा नाही काय. हो, सगळे बसू शकतात.
सगळे बसू शकतात. आणि ही साधारण आपल्याला समजा सकाळी करायची असेल, दुपारी करायची, की असं वेळेचं काही बंधन आहे पूजा करायचं?
इथे असणे. हा हा, वेळेचं बंधन नाही, एक तर सकाळी करता येते, नाही तर मग 4 वाजता चांगली वेळ गाई वगैरे येण्याच्या वेळेला.
हां, अच्छा, आपल्याला प्रदोषकाळी ही पूजा केलेली फार छान आहे असं काकूचं म्हणणं आहे. तर तुम्ही मोस्टली चारचा हा जो प्रहर असतो आपला, त्या प्रहरामध्ये म्हणजे किंवा सकाळी 9ला असं आपण करू शकतो.
किंवा 9 वाजता, 9ला,
म्हणजे आता ही जी पूर्वतयारी केलेली आहे यामध्ये आपल्याला एक असे 10 पानं ठेवलेले आहेत वडाचे आणि तुम्हाला हे पहिलं पान दत्ताचं आणि बाकीचे असे 9 आणि इथे सगळे 9 लोक असे 10 लोक इथे बसतील आणि ही याची पूर्वतयारी आहे.
10.
आणि त्यानंतर आपण पूजा चालू झाल्यावर सुद्धा पूजा कशी करायची आहे हे आपण बघूया.
आणि पूजेला खास करून सुंठ आणि साखरेचा प्रसाद पाहिजे, त्याचं महत्व आहे.
अच्छा, हां,
आणि विडा, हा, आणि कलश मांडायचा.
विडा, कलश, कलश मांडायचा पहिले कलश.
आणि 3 ग्रंथ तिथे राहते पूजेला.
हां, एक navnath महाराजांचा ग्रंथ आहे, एक दासबोध असणार, गीताई असणार, गुरुचरित्र आणि इथे हे जे यांचं पारायण चालू आहे म्हणून ते झाकलेलं आहे, त्यावर सुद्धा फुलांनी छान देवाची बघा तुम्ही किती सुंदर अशी सजावट केलेली आहे.
आणि नाही गीताई, गुरुचरित्र
कलश पण बघा पूर्ण फुलांच्या शेजेनी जो आहे तो सजवलेला आहे. अशी तुम्हाला याची पूर्वव्रत तयारी करायची आहे.
करावं.
navnath महाराजांच्या महापूजेकरिता अमरकंटकवरून आमचे जे स्वामीजी आहेत नर्मदानंदजी स्वामी यांचं सुद्धा आता इथे आगमन झालेलं आहे आणि त्यांचे आपण पहिले पाय धुवूया, त्यांचं इथे पूजन करूया.
ताटली घेतली का? dattatray प्रभू भगवान की जय.
श्री गौरी शंकर महाराज की, श्री धुनी वाले दादाजी, श्री हरिहर भोले भगवान की, श्री
की जय, गौरी शंकर महाराज की जय. स्वामीजींचे इथे पूजन करण्यात आले आणि त्यानंतर आपल्या या पूजेची आपण सुरुवात केलेली आहे.
सुवासिनी सर्वं श्री वासुदेवाय नमः. ओम शंकराय
पूजेच्या सुरुवातीला आपण पहिले सगळ्या navnath महाराजांचे आवाहन करत आहोत, त्यांचे नामस्मरण करत आहोत.
चौरंगी रेवानकभर्ति संज्ञा
चौरंगी रेवानकभर्ति संज्ञा
भूम्या बहुर्नवनाथ सिद्धहा
भूम्यार्भपूर्व navnath सिद्धया.
avdhut chintan Shri Gurudev Datta Shri navnath Maharaj की जय.
पूजेच्या सुरुवातीला आपण पहिले सगळ्या navnath महाराजांचं आवाहन करत आहोत, त्यांचे नामस्मरण करत आहोत.
चौरंगी रेवानकभर्ति संज्ञा
चौरंगी रेवानकभर्ति संज्ञा
भूम्या बहुर्नवनाथ सिद्धहा
भूम्यार्भपूर्व navnath सिद्धया.
avdhut chintan Shri Gurudev Datta Shri navnath Maharaj की जय.
हर हर भोले.
साक्षात परब्रह्म
साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरुवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
क्षम्यता परमेश्वर.
क्षम्यता परमेश्वर.
मंत्रहीनं क्रियाहीनं
मंत्रहीनं क्रियाहीनं
भक्तिहीनं असे जरी.
भक्तिहीनं असे जरी. नामस्मरण झाल्यावर आता आपण अभिषेक करणार आहोत.
हे इथं डबल आहे, इथं पाहिजे का? हे डबल आहे इथे. हे काय डबल? हे पण आहे डबल.
कल्पयत दिव्यांच पृथ्वींच अंतरिक्षमथो स्वाहा.
कल्पय दिव्यंच पृथ्वींच अंतरिक्षमथो स्वाहा.
त्या ठिकाणी काही दिवसात पंचामृत
सत्यं विरात्य प्रसोदं जायत ततो रात्र जायत ततः
चाविदात्य प्रसोद्धम जायत ततो रात्र जायत ततः पसोद्धम जायत ततो रात्र जायत ततः समुद्रो नवः समुद्रादर्णवादधि संवत्सरो जायत अहोरात्राणि विद्वद विश्वस्य विश्वतो वशि सूर्याचंद्रमसो धाता यथा पूर्वम कल्पयत दिव्यांच पृथ्वींच अंतरिक्षमथो स्वाहा.
अंतरिक्षमथो स्वाहा.
अष्टगंध आणि फुल व्हायचं, बेल व्हायचा, तुळस व्हायची.
तिथे ठेवून इथे याला ठेवून एकदा आपला अभिषेक झाला की वस्त्राने आपण त्या पुसून सुपारीला तिला भस्म, चंदन आणि अत्तराचं जे कापूस तिथे बनवलेला आहे तो आपल्याला ते ठेवायचा आहे.
पहिले आपल्याला
आणि आपल्या त्या नवनाथाची जी आपण स्थापना केली आहे त्याला आपल्याला बेल, तुळस आणि फूल व्हायचं आहे. तसेच आपण जेवढेही 9 तिथे 10 नवनाथांची जी स्थापना केली आहे, 9 नवनाथाची स्थापना आणि एक दत्तात्रयाचं स्थान, जिथपर्यंत आपला हात पोचणार, ज्या ज्या स्थानापर्यंत आपला हात पोचणार त्या सगळ्यांची आपल्याला आता पूजा करून घ्यायची आहे.
त्यानंतर नवनाथांच्या 9 सुपाऱ्या, 3 3 त्याच्यामध्ये आपण 3 भागात सावकाश करा.
प्रत्येकानं कपाळ टोपली मिळाली ना आपण?
एक एक पाहिजे. हो, एक पाहिजे.
आहे ना, फक्त एक हा एक
तिकडे एक टोपली श्वेताला पाहिजे.
गुण सरळ व्हायचं सगळं, जसं झाडाला लागतं तसं व्हायचं. जेवढं जमलं तुला हात पुरला तेवढं व्हायचं.
सगळ्या नवनाथांची पूजा झाल्यावर आपल्या आपल्या सुपारीच्या स्थानावर आपल्याला हात ठेवून आपल्याला गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ
यानंतर navnath महाराजांच्या 10 आवर्तनाचे 27व्या उच्चारण करून नामस्मरण करायचे आहे.
चिंतन श्री
ओम चैतन्य dattatreyaय नमः पासून चालू होणार तेव्हा आपल्याला एक फूल हातात घ्यायचं आहे आणि जेव्हा शेवटचं नाम येणार ओम चैतन्य नवनाथाय नमः तेव्हा आपल्याला ते फूल आपण जिथे आपल्या नवनाथाची स्थापना केलेली आहे तिथे आपल्याला ते फूल अर्पण करायचं आहे.
ओम चैतन्य dattatreyaय नमः. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.
ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.
ओम चैतन्य कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः.
ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः.
ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः.
ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः.
ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः.
ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः.
ओम चैतन्य रेवणनाथाय नमः.
ओम चैतन्य रेवणनाथाय नमः.
ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः.
ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गहनीनाथाय नमः.
ओम चैतन्य गणनाथाय नमः.
ओम चैतन्य नवनाथाय नमः.
ओम चैतन्य नवनाथाय नमः.
फुल वाहताना ते आपल्या कपाळाला लावायचं नाही, फुल उचलायचं आणि व्हायचं. ठीक आहे.
सुरुवात. ओम चैतन्य dattatreyaय नमः.
ओम चैतन्य dattatreyaय नमः.
ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः.
ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः.
ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.
ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.
ओम चैतन्य कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः.
ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः.
ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः.
ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः.
ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः.
ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः.
ओम चैतन्य रेवन्नाथाय नमः.
ओम चैतन्य रेवणनाथाय नमः.
ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः.
ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गहनीनाथाय नमः.
ओम चैतन्य गहिनाथाय नमः.
ओम चैतन्य नवनाथाय नमः.
ओम चैतन्य नवनाथाय नमः.
ओम चैतन्य dattatreyaय जालंधरनाथाय नमः.
ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः.
ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः.
ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः.
ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः. चैतन्य dattatreyaय नमः. नाथाय नमः.
ओम चैतन्य कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः.
ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः.
ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः.
ओम चैतन्य अडबंगनाथाय नमः.
ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः.
ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमः.
ओम चैतन्य रेवणनाथाय नमः.
ओम चैतन्य रेवणनाथाय नमः.
ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः.
ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः.
ओम चैतन्य गहनीनाथाय नमः.
ओम चैतन्य गहिनाथाय नमः.
ओम चैतन्य नवनाथाय नमः.
ओम चैतन्य नवनाथाय नमः.
ओम चैतन्य नवनाथाय नमः.
चैतन्य नवनाथाय नमः.
avdhut chintan श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ महाराज की जय. मी उपनिषद म्हणतोय, सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं. सत्यं वद, धर्मं चर, स्वाध्यायन्मा प्रमदा,
सत्यं वद, धर्मं चर, स्वाध्यायन्मा प्रमदा, आचार्याय धनमहात्मा प्रजातंतु महाव्यवस्थेशी मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य देवो भव अतिथि देवो भव सत्यं वद धर्मं चर
आचार्याय धनमहात्म प्रजातंतु मा व्यवस्थेशिः मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य देवो भव अतिथि देवो भव सत्यं वद धर्मं चर स्वाध्यायान्मा प्रमदा
स्वाध्यायान्मा प्रमदा आचार्याय धनमहात्मा प्रजातंतु महाव्यवस्थेशी मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य देवो भव अतिथि देवो भव सत्यं वद धर्मं चर
आचार्याय धर्महात्म प्रजातंतु मा व्यवस्थेशिः मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य देवो भव अतिथि देवो भव सत्यं वद धर्मं चर स्वाध्यायान्मा प्रमदा
स्वाध्यायान्मा प्रमदा आचार्याय धनमहात्मा प्रजातंतु महाव्यवस्थेशी मातृदेवो भव पितृदेवो भव.
आचार्याय धर्मात्म प्रजातंतु मा व्यवस्थेशिः मातृदेवो भव पितृदेवो भव. मंगलमय वातावरण
यानंतर ओम चैतन्य नवनाथाय नमः या आवर्तनाचा आपल्याला 108 वेळा जाप करायचा आहे.
पौर्णिमा आहे. आपल्याला हा लाभ आणि ह्या आपल्याला विठ्ठलराव चौधरी ह्या लाभ आपल्याला मिळवून देतात.
चैतन्य नवनाथाय नमः.
ओम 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 चैतन्य नवनाथाय नमः.
आपल्या गुरुचरित्राच्या या पोथीचे सगळ्या नवनाथांना जे 9 जण 10 लोक पूजेला बसले आहेत ते त्याचं पूजन करणार आणि 18व्या अध्यायाचं आता इथे वाचन होणार.
अध्याय 18वा.
श्री गणेशाय नमः. जय जय आजी सिद्धमुनी तू तारक भवारणी सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू एकता न द्या माझे म्हणू साक्षात होतेस अंतःकरणू कथामृत एकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोवे अंतःकरणी कथामृत संजीवनी आणिक निरोपी दातारा येणे परिसिद्ध. त्यानंतर navnath भक्तिसागर ग्रंथातील 9व्या अध्यायाचे इथे पूर्ण वाचन करण्यात आलेले आहे.
हाती विपुल सुरस मैत्री ते वदनिका मागी ते कथा सुरस भाग मच्छिंद्रास
देवनी वादचक्रास वमन करिता पैसा आणि तरी ती साध्वी विप्रजाया सरस्वती नामे होती जया. सर्व प्रकारी दयाळ द्विज भार्या सुकृत होते तिचे तरी 12 वर्ष लोटल्या पाठी
माझा हा दिव्य ज्ञान मी तो जडतो भूती परी त्याचा नसे कुठे.
त्यानंतर गीताईमधला 9वा अध्यायाचे वाचन करण्यात आले.
आकाशात महावायू सदा सर्वत्र प्रारंभी पुन्हा सारी मीची जागवितो स्वये. हाची प्रकृती घेऊन जागवी मी पुन्हा पुन्हा. भूतांचा संघ हा सारा प्रकृतीच्या अधीन जो. पर ही सगळी कर्मे बांधून सकती मज उदासीना परी राही अनासक्त म्हणूनिया. साक्षी मी प्रकृती द्वारा उभारी सचराचर. त्यामुळे सर्व सृष्टीची ही घडामोड होतेसे. माझ्या मानव रूपात तुच्छत्वे मोड देखते. नेनुने थोरले रूप जे विश्व.
गीताईचे वाचन झाल्यानंतर या महापूजेला बसलेले 10 लोकांना त्या पाटाला हात लावून आपली मनोकामना मागायची आहे.
avdhut chintan श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ महाराज की जय. पूर्व लाईट बंद करा
आणि ते पण
आणि निरंजनाकडे
ते तिथे पण आहे, स्पीकरच्या पाठीमाग, एम्प्लिफायरच्या पाठीमागं.
2 मिनिटं बघायचं आपल्याला. हे ज्योतिदर्शन आहे.
सगळं बंद करा.
ज्योतिदर्शनाला navnath पूजेमध्ये अनन्य असं एक महत्व आहे.
आम्हाला ते लाईट बंद करा.
ज्योतिदर्शन 2 मिनिटं एकटक त्या ज्योतीकडे बघायचं आहे सर्वांनी.
देव दत्त
श्री नवनाथ महाराज की जय. सगळे दिवे पूर्वत लावून द्या. सप्ताह चालू.
सगळं बटन चालू करा.
आरती 3 आरती होईल.
यानंतर शेवटचा टप्पा आपल्याला आरती करायची आहे.
नवनाथांची आरती आणि ओवाळा.
स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरी भवचिंता. जय देव जय देव. घेऊन